येऊन जाईल. तर माझा नवरा लगेच रेडी झाला.
बघा प्रायोरिटीज प्रायोरिटीज बघा कशा आहेत. तू तुझं काम बाजूला ठेव, ग्रोसरी घ्यायला चल, मला संध्याकाळी भेटायला जायचं आहे मैत्रिणींना.
आई. तर तुम्ही कालच्या ब्लॉगची एंड बघितलीच असेल, ती आताच दोन मिनिटापूर्वी झाली आहे आणि इथून नवीन ब्लॉग स्टार्ट करते. आता आता मी बोलते, मग नंतर तू बोलशील. ओके ओके हां. Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे प्रणवचं ऑफिसचा डे आणि आता वाजले चार. प्रणव ऑफिस जरा लवकर स्टार्ट करतो म्हणून फ्री होतो, पण मला वाटते अजून कामं आहेत बाकी आहे ना.
हा.
हां, पण मी म्हटलं माझ्या नवऱ्याला चल मला ग्रोसरी घ्यायची आहे, तू आता चल, because संध्याकाळी मग मला अजून माझे कामं आहेत, फ्रेंड्स लोकांना भेटायचं आहे, तर मग हे सगळं अजून मध्ये येऊन जाईल. तर माझा नवरा लगेच रेडी झाला.
बघा प्रायोरिटीज प्रायोरिटीज बघा कशा आहेत. तू तुझं काम बाजूला ठेव, ग्रोसरी घ्यायला चल, मला संध्याकाळी भेटायला जायचं आहे मैत्रिणींना.
आई.
वा वा वा.
नाही नाही नाही, असं नाही,
<laughs>
नाही असं नाही. मी बाहेर जाईल तर हा काम करत राहील ना घरी, मी काय करेल मग तेव्हा.
चला चला,
असं काही नाहीये. मी जाते माझ्या फ्रेंड्स बरोबर खाली भेटायला, तर हा सुद्धा जातो. उलट हे पार्टी करायला जातात रोज.
<laughs> टी पार्टी.
आम्ही तरी तिथेच गप्पा गोष्टी करतो, पण हे लेमन टी प्यायला जातील, कॉफी प्यायला जातील, यांच्या बरोबर पार्टी चालतात. एनिवेज चला, आमच्या एरियातला रोड इतका खराब झालाय, इतका बम्पी आहे की माझा फोन सारखा हलतोय प्रणव.
आणि त्या दिवशी ऍक्सिडेंट सुद्धा एक झाला.
हा
आमच्या बाजूलाच एक सोसायटी आहे, तिथले काका मरण पावले. तर तेच आहे, म्हणजे सरकारला ह्या गोष्टींकडे त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर, कारण इथे जी वर्दळ आहे लोकांची ती भरपूर जास्त प्रमाणात आहे.
हम्म.
भरपूर प्रोजेक्ट चालू आहेत, मोठे मोठे ट्रक्स, व्हेकल्स इथनं कंटिन्युअस ट्रॅव्हल करत असतात.
हा
तर हा रोड प्रायोरिटीवर झाला पाहिजे. तर जे पी डब्ल्यू डी डिपार्टमेंट आहे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही हा रोड चार महिन्यामध्ये पूर्ण कंप्लीट करून देऊ.
हम्म.
कारण आज एक डेथ झाली आहे, तर असे भरपूर असे मायनर ऍक्सिडेंट्स होत राहतात, पण कोणाचं म- मरून जाणं म्हणजे हे खूप दुर्भाग्याची गोष्ट आहे.
बरोबर आहे. हम्म.
तर खरंच त्यांच्यासाठी खूप आम्हाला पूर्ण सॅड फील होते. म्हणजे ते काहीतरी काम करायलाच जात होते आणि लगेच ऑन स्पॉट ते मरण पावले ऍक्सिडेंटमध्ये due to this bad road. तर
म्हणजे त्यांची चुकी पण नव्हती, ते टू सामान घेऊन टू व्हीलरने आपले उभे होते, सामान घेऊन होते की जात होते असं काहीतरी होतं.
जात
तर एक मागून फोर व्हीलर आली, त्यांना ते एकमेकांना धडकले, ते का काका खाली पडले आणि त्यांच्या अंगावरूनच ती कार गेली. तर ते म्हणजे पूर्ण लोअर पोर्शन त्यांचं पूर्ण क्रॅश झालं त्या गाडीमध्ये, तर त्यांची ऑन स्पॉट डेथ झाली आहे. तर त्याच्यामुळे कंप्लेंट जरा खूप जास्त रेज झालेली आहे आमच्या एरियामधनं. तर आणि टॅक्स पण आमच्याच एरियातनं जरा जास्त जातो गव्हर्नमेंटला, हा, म्हणून सगळ्यात लवकर हा एरिया डेव्हलप झाला पाहिजे.
<laughs> बेसा पिपळा ग्रामपंचायत.
इतकी गर्दी असते ना, खूप खूप अतिशय गर्दी असते इथे. आईबाबांच्या घरी जायला दोन मिनिटाचा रस्ता पण आम्हाला दहा ते पंधरा मिनिटं लागतात, इतका रोड खराब आहे. पण
आणि त्याच भीतीमुळे आता बाबा पण थोडे सिक्स्टी एट पर्यंत गेलेले आहे.
हा
तर जेव्हा त्यांचा पायाचं ऑपरेशनच्या अगोदर पण त्यांना आम्ही इकडे कमी बोलवायचो, आम्हीच जास्त करून भेट द्यायचो, कारण हा रोड न नाही आहे व्यवस्थित, तर थोडी भीती राहते मला.
नाही आहे. म्हणजे एक दोनदा त्यांच्यासोबत घडलं पण आहे थोडंसं की ऑफ ट्रॅक त्यांची टू व्हीलर गेली होती, तर त्याच्यामुळे ते खूप घाबरतात. म्हणून मग आम्हीच फ्रिक्वेंटली भेटायला सुद्धा जातो. पण तू घेऊन येत जा प्रणव, असं नाही का, थोडं त्यांना पण चेंज होते घरातल्या घरात घरातल्या घरात त्यांनाही असं बोर होतं, कंटाळल्यासारखं होतं.
हम्म
येस, चला चला तर आता आम्ही चाललोय स्मार्ट बाजार. तशी तर माझी इच्छा आहे ना, हो बरोबर आहे, सॉरी सॉरी, आम्ही मैयाबाकडे चाललो, जियानाला ड्रॉप करू, मग आम्ही दोघं जण जाऊ स्मार्ट बाजारला ग्रोसरी घ्यायला. माझी इच्छा तर डीमार्टला जायची आहे, पण ओय ही ही पण इच्छा पूर्ण झाली वाटते.
डीमार्टलाच जाणार आहे. उई
मी त्याच्या त्याला मगापासून बोलते मला डीमार्टला घेऊन चल. डीमार्टमध्ये कसं ना खूप साऱ्या व्हेरायटीज असतात आणि जर लिस्ट पण नाही राहिली ना तर तिथे आठवतं.
हम्म हम्म व्हेरायटीज नाही, ते क्रॉकरीच खूप आवडते आम्हाला.
असं प्रत्येक बायकांसोबत होतच आहे.
काचेच्या वस्तू घेऊन बघते, हा ही छान आहे, पण ही छान आहे, ही अशी. तरी मागे आम्ही जेव्हा मुंबई कुठे गेलो होतो दीपाली, राजस्थान जयपूरला, उदयपूरला, उदयपूरवरनं घेतलं तिने जे तिला घ्यायचं होतं.
हा, तिथनं पण क्रॉकरी घेऊन आली मी. हा, ती क्रॉकरी दाखवली होती ना आपण?
नाही दाखवत
नाही दाखवली. मी घरी जाऊन तुम्हाला ती नक्की क्रॉकरी दाखवेल. खूप छान क्रॉकरी मला तिथे मिळाली. अजूनपर्यंत आम्ही यूज नाही केली, करू ती यूज. तर चला, इथून पुढे काय होईल सगळं तुमच्याबरोबर शेअर करू. तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. एवढं
बघ, होऊन जाईल ना,
हा, कारण की बघ पिकले आहेत की नाही.
कच्चे घे ना थोडे. तर पोहोचलेलो आम्ही डीमार्टला.
गर्दी नाही आज जास्त ना,
वीक डे आहे ना, स्टार्ट डे आहे ना, झाले लोकांची सॅटर्डे संडेला ग्रोसरी शॉपिंग, जसे काका गेले होते काल. चला बघू आम्ही काय काय सामान घेतो. भरपूर गोष्टी संपलेल्या आहे घरी.
फक्त याचंच घ्यायचं घरचं.
फक्त आपण म्हणतो बट त्यानंतर ट्रॉली भरून जातो ऑटोमॅटिकली.
Let's see, बघू. <laughs>
झालं ट्रॉलीवरून थोडं डिस्कशन आमचं. दीपाली म्हणते छोटी, पण मी म्हणते मोठी.
म्हणजे ही ट्रॉली घेऊन फक्त हेच येईल ना की तू सामान जास्त घेशीलच.
मला माहिती आहे ते भरणार आहे म्हणून पूर्ण.
बघ बघ आता.
बघू बघा, तुम्हाला पण दाखवतो पुढे. तर आलेलो आहे बिलिंग सेक्शनला आता. Let's see. बघा इतकं घेतलं, तीन वस्तू लिहिलेल्या होत्या.
पण सगळं घरचंच कामाचंच घेतलंय.
सगळ्यात इम्पॉर्टंट, रोजही कामात येणारी गोष्ट.
सगळं सामान घेऊन झालेलं आहे. वन मंथची ग्रोसरी पूर्ण भरून झालेली आहे. आणि ब्लिंकिटवरून ज्या प्राईजमध्ये आपण सगळ्या गोष्टी मागतो ना, इतकं म्हणजे ऑब्व्हियसली नो डाऊट सगळ्या गोष्टी खूप महाग झालेल्या आहेत आता. पण जर ब्लिंकिटला कम्पेअर केला ना डीमार्टच्या प्राईजला, स्मार्ट बाजारच्या प्राईजला, तर खूप मग महाग आहे ब्लिंकिट. तो पाच मिनिटात सर्व्हिस देतो, दहा मिनिटात, पण तेवढेच मग पैसे सुद्धा
इमर्जन्सीमध्ये ठीक आहे.
तेवढेच पैसे सुद्धा घेतो. आणि सगळ्यात जास्त पैसे जातात ब्लिंकिटमध्येच. हा, काही वस्तू नाही राहिली लगेच.
आणि आपण नाही का, नाही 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 आपला पैसा जातो कुठे मेन?
हम्म.
आपल्याला तो डिलिव्हरी चार्ज वाचवायचा असतो. त्याच्यासाठी आपण काय करतो, दोनशे रुपयाच्या वर सामान बोलवतो जबरदस्ती, काही काम नाहीये त्या गोष्टीचं तरी सुद्धा.
हा, बोलवतो. आज तसंच झालं, मी बिर्याणी बनवायला घेतली आणि थोडेफार इन्ग्रेडियंट्स घरी नव्हते, तर मला प्रणव बोलतो की ब्लिंकिट कर. आणि मी खरंच ब्लिंकिटवर बघितलं तर वन एटी रुपीजचं ते सामान होत होतं जे जे मला गरजेचं होतं. आणि त्याच्यावर थर्टी रुपीज वाचवायसाठी मला प्रणव बोलतो परत काहीतरी ॲड करून दे, टू हंड्रेडच्या वर बिल कर. आणि मी त्याला बोलली की नाही, मला जरा जास्त महाग वाटते, पण आमच्या सोसायटीमध्ये स्टोअर आहे, मी तिथे गेली, मी सगळं सामान दहा रुपये शंभर रुपयात घेऊन आली. <laughs> शंभर रुपये वाचले तिथे.
शंभर रुपये वाचवले तू.
असं म्हणजे गोष्ट शंभर रुपयाची नाही आहे, पण जेव्हा आपण बल्कमध्ये सामान घेतो ना, ब्लिंकिटवरून जर मागवलं ना, भरपूर पैसे जातात, भरपूर. <laughs> तर असं आहे. चला तर आता जाऊ आईबाबांकडे, जियानाला पिक करू. त्यांच्यासाठी पण थोडंफार सामान घेतलेलं आहे आम्ही, आमचं घेतलं तर त्यांच्यासाठी पण घेतलं जे गरजेचं होतं, तर ते त्यांना देऊ आणि मग आम्ही जाऊ घरी. ऑलरेडी माझा स्वयंपाक रेडी आहे, मी आधीच बिर्याणी बनवून दिली होती, बनवून घेतली होती आज. आणि देऊ आणि मग आम्ही जाऊ गप्पा गोष्टी करायला खाली. <laughs> आणि प्रणव प्रणव ऑफिस करेल रिमेनिंग, because आम्हाला दोन तास लागले. असं वाटलं की एक तासात येऊन जाऊ परत, पण असं काही झालं नाही. दोन तास लागले, सहा वाजले. आणि आता सहा वाजले की असं होतं की रात्रीचे आठ वाजले. आम्ही रोज दहा वाजता झोपायला जातो हा विचार करून की बारा वाजलेले आहेत, ह्या विचारात आम्ही दहा वाजताच रोज जातोय बेडवर.
वातावरण म्हणजे भरपूर थंड झालं. काल फोर्टीन डिग्री सेंटीग्रेड होतो, थंडी भरपूर आहे नागपूरला.
हां, हम्म. नागपूरला एक्स्ट्रीम गरम होतं आणि एक्स्ट्रीम थंडी सुद्धा पडते.
छान वाटत आहे पण. येस.
चला. तर नेक्स्ट डे माझ्या एका फ्रेंडकडेच टी पार्टी होती, तर सगळ्यांचे हिडन टॅलेंट्स जे होते ते सगळे बाहेर निघाले आहेत. छान असे डान्स झाले, प्रोग्राम झाले, भरपूर एन्जॉय आम्ही केला.
अमेझिंग. काय काय मोठं आहे. जियाना आली स्कूलमधनं. कसं होतं? मज्जा आली स्कूलमध्ये?
चप्पल का?
चप्पल काढू? तू नाही काढत? तू काढून दाखव ना कसं काढतात. बघ कसं.
मला उचलते.
हा
दूध नाही काढलं.
काय शूज काढून देऊ?
हा.
अच्छा, तुला मज्जा आली स्कूलमध्ये? काय शिकवलं? काय स्टार? ओहो, व्हेरी गुड. आणि ही शूज बघा कुठे ठेवायला गेली. अरे बापरे, ठेवले. चला चला, आधी फ्रेश व्हायचं आता. हा बॅग ठेवून दे तुझी आता बॅग, चल घेऊन. हा बरं, सुसू पण करू आपण. चला. आणि आता आम्ही जेवण करणार होतो आणि मी केला कांड.
ठेवायला फ्रीज मध्ये थोडे दबलाय पूर्ण हे बघ.
मी हा मायक्रोवेव्हमध्ये ठेवला गरम करायला आणि त्याचं झाकण ना माहीत नाही काय झालं, तर ते डबाच ओपन होत नाही आहे. आणि इथे ताटसुद्धा रेडी आहे जेवण करायला, भाजीच नाही आहे आता. जियाना कसं? तर आता याला आपण ठेवू फ्रीझरमध्ये. तर चला, असा होता आजचा दिवस. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. बाय.
Bye bye.